होके गई फिर हाँ फिर वो आई नरियल का पेड़ था ऊपर चढ़ी फिर गई।
मुहावरा अरे देवा देव आजीच्या आत्म्यास शांती देव
अरे गई वरती गई नहीं उतर के नीचे घर गई।
बावळट
हाँ भाई सच्ची में ऐसा लुगड़ा बिगड़ा पहन के
बस बस कळलं.
अरे बुगडा जरा बाजू
मारे ना मी सांगते आधीच
आमच्या आजी का वो लुगड़ा का बात चालू था ना तुम क्यों इतना भड़का
ए नालायक हो. शाळेत शाळेत नीट नीट उत्तर द्या नाही मारीन मी एका गालाला
तुम्ही थांबा जरा इकडे काय शिकवलंय ते बघायला बघते मी तू पुढचा प्रश्न हिंदीचा ओके
हा.
हा.
मुहावरा म्हणजे काय माहिती आहे
माहिती आहे माहिती आहे माहिती आहे. आम्ही रिसर्च झाल्यानं मधली सुट्टी झाली त्या सर आम्ही डबा उघडला की सरांचा मुहावरा होतो. हे काय आणलं ते इकडे भाकर दे ठेचा दे इकडे.
बावळटच का रे मुहावरा नाही मुहावरा म्हणजे वाक्प्रचार
हा.
म्हणजे वाक्यात उपयोग वाक्यात उपयोग करतो
माहितीये का
हा हा हा
ना आपण तुम्हाला शिकवलं ना मी सगळं
असतं असतं ते
हा हा.
हो हो दिसतंय दिसतंय आता मी एक हिंदी मुहावरा सांगणार आहे त्याचा समानार्थी सांगायचं हिंदीतच
हा हा
समानार्थी.
इज इक्वल टू
हा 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 हा.
कळलं मुहावरा असा आहे धोबी का कुत्ता न घर का ना घाट का सोपं आहे ना ते सांग धोबी का कुत्ता न घर का ना घाट का
हा. याचाच सांगायचं ना? हा हा. विचारा. सानिया का बच्चा ना भारत का ना पाकिस्तान का?
हा हा जबरदस्त is equal to म्हणजे ए, छ्या.
समानार्थी असं किती नावच काय विषयच नाही.
नालायक हो. इंटरनॅशनल विषयाला हात घालू नका आपल्या आपल्याला सुधरत नाहीये हा? नीट उत्तर द्या म्हणून <laughs> तुला चॉकलेट देईल हा हा
हा हा. हा.
इकडे या चॉकलेट देत आहेत
हा हा ओके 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 ए, चला हा
हा असा सानियाचा नवरा असल्यासारखा का चिडलं
ए
ए.
पुढचा प्रश्न ये.
हा बाई मला बोलवलं
मला सांग महाराष्ट्रातलं थंड हवेचं ठिकाण कुठलं
हा बाई माझं घर
ए?
काय?
मा- माझ्या बापाने एसी लावलाय
अरे डोक्यावर पडलं तसं नाही रे नैसर्गिकरित्या थंड नॅचरली थंड
नॅचरल म्हणजे आता इथं कसं थोडी थंडी वाटून राहिली आपल्याला एसी लावलाय का
नाही
नाही.
एसी न लावता थंडगार असं महाराष्ट्राचं कुठलं ठिकाण आहे हा असं असं.
असं असं महाबलेश्वर हे महाराष्ट्रातले थंड हवेचे ठिकाण आहे
क्या बात आहे व्हेरी गुड व्हेरी गुड वा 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 वा
शाबाश वाजवा पहिल्यांदाच बरोबर उत्तर दिले आता मला महाबळेश्वरची वैशिष्ट्ये सांग
हा महाबलेश्वर मध्ये लोक खूप चाय पितात
का
कारण ते थंड हवेचं ठिकाण आहे बाई
हा.
हा
महाबलेश्वर मध्ये तुम्हाला जागोजागी शेकोट्या बघायला मिळतील कारण ते थंड हवेचं ठिकाण आहे बाई महाबलेश्वर मध्ये रात्री झोपताना लोक पंखा लावत नाहीत कारण ते थंड हवेचं ठिकाण
का का अरे हे सगळं काय सांगतोयस तू ही का महाबळेश्वरची वैशिष्ट्ये आहेत का मला महाबळेश्वरचं विशेष असं वैशिष्ट्य सांग
हा.
विशेष ऐकायचंच आहे त्यांना सांग.
काय
हं?
नाही ऐक विशेष माहिती ऐकायची.
ए ते थंड हवेच्या ठिकाणी समजलं विशेष काय माहिती आहे का बोल पटकन
हो. महाबलेश्वर हे महाराष्ट्राचे उगमस्थान आहे
बापरे नवीनच माहिती आणली पोरानं कसं काय रे बेटा
महाबलेश्वर हे महाराष्ट्राचे उगमस्थान आहे कारण महाराष्ट्रात कुणाचं बी लग्न हो नाईन्टी पर्सेंट जोडपी हनीमूनला तिकडच जातात त्याच्या आईला. बाई का माहितीये कारण ते थंड हवेचं ठिकाण
का?
ठिकाण आहे.
आहे
काय चाललंय काय चाललंय
नालायक हो. काय थंड हवेच्या ठिकाणी तर
बाई तुम्ही कुठे गेला होता
काय काय महाबळेश्वर
तुम्ही तुमची माहिती काय देताय काय अर्थ आहे का?
थांबा बसा तुम्ही
मग काय रे?
सर आणि तुम्ही
हा कुठे गेलो होतो का आपण
काय? मी मी तुमची कंप्लेंट करीन मी सांगून ठेवते तुम्हाला
आपटे बाई आपटे बाई
दादा ऐ बस मी दादाच्या फार्म हाऊसवर राहणार आता पुढे
Shut up! हे बघ मला काय चाललंय तुमचं काय बोलताय
तिथं गाई वगैरे आहे हे नोकरी तर काय राहणार नाही आता अ, अ.
तुम्ही थांबा मी तुम्हाला नंतर बघते काय रे काय रे लाजा नाही वाटत तुम्हाला लाजा नाही वाटत हा तुमचे गोर गरीब आई वडील बिचारे एवढ्या मोठ्या मोठ्या फिया भरून तुम्हाला शाळेत पाठवतात आणि तुम्ही असे थेरं करता
हम्म. हे बघा मॅडम आता आम्ही गरीब राहिलेलो नाही आता आम्ही श्रीमंत झालो आहोत.
हा हा
बापरे
आमच्याकडे दोन बैल आहेत एक काळा एक पांढरा.
हा
खरंच
हा.
हा
अरे वा मग अं, त्यांना खायला काय देता पांढऱ्याला
कुणाला काळ्याला की पांढऱ्याला? पांढऱ्याला गवत.
हा
अच्छा आणि काळ्याला
त्याची गवतच.
त्यांना पाणी प्यायला कुठे घेऊन जाता काळ्याला आणि पांढऱ्याला
कुणाला काळ्याला की पांढऱ्याला? काळ्याला नदीवर. त्याची लय नाटकं बाई असं कडेकडे नदीवरच.
त्यांना असं रात्रीचं वगैरे बांधून कुठे ठेवता
कुणाला काळ्याला की पांढऱ्याला?
पांढऱ्याला
पांढऱ्याला गोठ्यात.
आणि काळ्याला
त्याची लय नाटक सोमवार मंगळवार गोठ्यातच.
ते नाही कशी
तसं नाही काळा माझा प्रिय बैल आहे.
आणि पांढरा
तो पण प्रिय.
उलट्या हाताची वाजवेल आता आगाऊ तेच बोलतोय तिघांना
अहो तसं नाही काळा बैल मला आवडत नाही कारण तो रोज पाच लिटर दूध देतच नाही.
आणि पांढरा
बैल आहे दूध कसं देईल?
सिंपल आहे ना सिंपल आहे सिम पाच लिटर ते बी
बाई. बघ ना.
ए मॅडम तुम्ही विचारा मॅडम प्रश्न
तुम्ही थांबा जरा आता मी काही म्हणी सांगणार आहे ते पूर्ण करायचे आहेत
हा
गाजराची पुंगी
वाजली तर वाजली नाही तर हलवा करून खाल्ली त्याच्या आई.
हातच्या कंकणाला
राणावत कशाला कंगना राणा बाई बाई तुम्ही एकदा कंगना राणावतचा आवाज काढला होतात बाई एकदा कंगना राणावतचा आवाज आज दादांचा वाढदिवस आहे त्यांना कंगना
रानावत
इथे बसले दादा इथं बसले दादा हम्म.
राणावतच्या आवाजात शुभेच्छा दादा.
माझा नंबर आहे आता ठीक आहे
हा.
नमस्कार कैसे सब लोग आप? नहीं बजाइए तालियां बजाइए अच्छा लग रहा है। सच्ची में आज यहाँ पे हम आए हैं पाषाण में और मतलब कार्यक्रम भी देखो किनका है कि राहुल दादा का फोन आया और हम लोग ना आए ऐसा तो हो नहीं सकता। और आज तो औचित्य भी इतना सुहाना है कि आज हमारे राहुल दादा का जन्मदिन है तो सब लोग तालियां बजाकर उनको शुभेच्छा दीजिए। राहुल दादा हम सबकी तरफ से आपको बहुत बहुत अभिनंदन और हम चाहते हैं कि आप ऐसे ही लंबी उम्र जिए और हमारे लिए ऐसे हमेशा सलामत रहे। बहुत बहुत शुक्रिया धन्यवाद।
वा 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 बाई आता निळू फुले
हा.
हं?
तुझा
नाही.
मूर्ख कुठचा इकडे ये. पुढचा प्रश्न. महाराष्ट्राला संतांची भूमी असं म्हटलं जातं.
हो बाई महाराष्ट्र संतांची भूमी बरोबर बरोबर
बरोबर? तुकाराम महाराज हे खूप मोठे संत होऊन गेले.
हो बाई
मग आता मला तू तुकाराम महाराजांविषयी पाच नको तीनच वाक्य सांग.
हा तीन ना आहे का
हो. हम्म.
तुकाराम महाराज हे संत होते
एक
संत तुकाराम हे त्यांचे नाव होते
दोन
म्हणून लोक त्यांना संत तुकाराम म्हणत
तीन
अरे मूर्ख एकच वाक्य तीनदा बोललायस तू.
मग ते पण एकच होते ना
त्या मुखाचं दे ना आता. मूर्ख कुठचा. जरा फालतूपणा सगळा करू. इकडे ये. नीट मला उत्तर हवंय मी आधीच सांगते. गांडूळ आला.
बाई हे नाही बोलायचं तुम्ही
अरे गांडूळ आला.
बाई बाई मला हे ऐक ए तुझ्या कानाचं मला दे रे इकडं मला ऐकायचं नाही बाई बाई हे चाललं
अरे गांडूळ आला.
हं?
काय चाललंय यांचं?
अरे ते काय ऐकताय ते पूर्ण वाक्य ऐक ना तुला शिव्या देत नाहीये ते गांडुळाला
अरे ऐक ना. ळ आहे ना शेवटी.
गांडुळाला मी विचारा मॅडम प्रश्न इतका मारेल नाही हा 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 हा
बाई असं असं बोला ना नीट नीट बोललं पाहिजे ना की बाबा गांडू लाला असं असं बोललं पाहिजे ना गांडू लाला क्या बात आहे त्याचं वळवळ
कसं?
हं.
बोलू
गांडूळाला शेतकऱ्याचा मित्र म्हटलं जातं का?
हा, हा, हा. कोणाला
कोणाला काय कोणाला? मूर्ख कुठचा. गांडूळाला शेतकऱ्याचा मित्र म्हटलं जातं का?
गांडूलाला शेतकऱ्याचा मित्र असं म्हटलं जातं गांडूलाला शेतकऱ्याचा मित्र असं म्हटलं जातं कारण शेतकरी बिचारा एकटा शेतात राबत असताना गांडूल त्याच्या बरोबर गप्पा मारतो
हा हम्म.
काय?
हा बाई माझा एक्सपिरियन्स आहे मी असा नांगर घेऊन चाललेला होतो ना तेवढ्यात तिकडनं गांडूल आला मी म्हणलं क्या गांडूल कैसा आहे तो म्हणला मैं मस्त है.
तुम कैसा है?
हे कोण बोललं?
हे का
गांडूल बोलला बाई गांडूल.
हे का
गांडूल कसा दोन्ही बाजून चालतो दोन्ही बाजून बोलतो.
हा. हा.
इकडं त्याचं तोंड असतं ना इकडं त्याचं तोंडच असतं बाई.
अ,
हा हा हा
दुतोंडी.
अ, बस बस कर.
अरे तोंड शेकवम.
नाही बस बस बस. धन्यवाद. Thank you very much ए इकडे. माझं ना डोकं आता फुटणार आहे.
हा.
मी पुढचा जो प्रश्न विचारणार आहे त्याचं मला व्यवस्थित उत्तर हवंय. नाही तर तुम्हाला दोघांना मी नापास करणार आहे.
हा. नाही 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 देणार उत्तर देणार.
शांतपणे ऐक. समुद्राच्या मध्यभागी.
वा I am a she person.
विचारू? समुद्राच्या मध्यभागी एक लिंबाचं झाड आहे.
बाई तिकडं जर का आपण साखर टाकली थोडीशी तर लिंबू सरबत म्हणून पिऊ शकतो.
असं कुठं असं
तू गप्पा बसा मी आता सांगते तुला. समुद्राच्या मध्यभागी एक लिंबाचं झाड आहे. त्या झाडावरून तू लिंबू तोडून कसा आणशील?
आपण विकत आणूया ना बाई. बरं ठीक आहे. ओके.
सांग.
हा.
सांग पटकन कशी आणशील
समुद्राच्या मध्यभागी एक लिंबाचं झाड आहे.
अरे सम असं.
त्या झाडावरून तू लिंबू तोडून कसा आणशील?
सोपं आहे बाई असं समुद्रावरून चालत जायचं. हम्म, ए पापलेट चल तिकडं. ए सरमई चल तिकडं. अरे लिंबाचं झाड लिंबू टुंग. हे का बाई.
वा शाबाश रे मस्त.
Thank you
तुझा बाप गेला होता का समुद्राच्या लाटांवर चालत कधी?
मग तुमच्या बापन तरी समुद्राच्या मध्यभागी लिंबाचं झाड लावलं होतं का?
ए असं
हा? मला नाही शिकायचं. मला शाळा शिकायचं. मी नाही शाळा हा, मला नाही शाळेची शाळा.
हे? हे? इकडे या नालायको इतकं शिकवलं तुम्हाला सगळी तयारी करून घेतली हा आणि मॅडम समोर तुम्ही आ- आ- आहेस का तुम्ही नमस्कार सगळं मी शिकवलं
नाही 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 तुम्ही तुला बरोबर शिकवलंय. मी आता एक काम करते माझ्या पुढच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या.
हा हा मी मी
हा. म्हणजे मला कळेल की तुम्ही त्यांना काय शिकवलंय हा? तुम्ही मला सांगा हु वॉज चंद्रगुप्त मौर्य?
ओके मॅडम हा.